नमस्कार सगळ्यांना, स्वागत आहे परत एकदा सर्वांचं आपल्या आवडत्या चॅनलवरती. तर ठाणे महानगरपालिकेमध्ये ज्या ज्या विद्यार्थ्यांनी प्रसाविका या पदाला अर्ज केला असेल तर त्यांच्यासाठी लेखी परीक्षेमध्ये जो काही सर्वाधिक प्रश्न ज्या घटकावर विचारतात तो म्हणजे तांत्रिक घटक. तर तो तांत्रिक घटक आपण या ठिकाणी व्हिडिओच्या माध्यमातून त्यानंतर बॅचच्या माध्यमातून कव्हर करत आहोत. जवळपास तीन भाग अपलोड केलेले आहेत टेक्निकल विषयाच्या प्रश्नांचे. सो आज आपण चौथ्या क्रमांकाचा भाग या ठिकाणी पाहणार आहोत, जे की ए एन एमचे जे काही नर्सिंगचे आहेत टॉप लेवलचे प्रश्न, जे खूप साऱ्या प्रसाविका परीक्षेमध्ये रिपीट रिपीट झालेले आहेत. सो पहा पहिला प्रश्न. आणि अजून एक, सबस्क्राईब ज्यांनी ज्यांनी केले त्यांनी बाजूचा बेल आयकॉन असतो त्याला दाबून ऑलवर सेट करून घ्या. जेव्हा जेव्हा मी व्हिडिओ अपलोड करेन ना तेव्हा तुम्हाला त्वरित जे आहे ते त्याची नोटिफिकेशन मिळून जाईल. तर एक वयस्क व्यक्तीच्या सहंत हाडामध्ये म्हणजेच कॉम्पॅक्ट बोनमध्ये जे काही महत्त्वाचं एकक वगैरे आहे त्याचं नाव आहे ऑस्टिऑन. लक्षात ठेवा, खूप सारे विद्यार्थी काय करतात, ए एन एमला अर्ज करतात आणि जी एन एमचं स्टडी मटेरियल जे आहे ते वाचत बसतात आणि परीक्षेला जसं जातात त्यांना सगळे जे प्रश्न ए एन एमच्या लेवलचे दिसतात आणि जी एन एमच्या लेवलचे प्रश्न वगैरे त्या ठिकाणी दिसत नाहीत. त्यामुळं जो काही तुमचं ए एन एमचं लेवल आहे टेक्निकलचं त्याच लेवलचे प्रश्न करा, जी एन एमचे करत बसू नका, कारण का जी एन एमचं खूप डीपमध्ये आहे आणि त्याच्यामध्ये जी काही भाषा म्हणा किंवा त्यातलं जे काही टेक्निकल आहे ते बऱ्याच लेवलचं हार्ड लेवलचं आहे. म्हणजेच जी एन एमचं जे आहे ते तुमच्या ए एन एमपेक्षा सत्तर ते ऐंशी टक्के हार्ड लेवलचं आहे. त्यामुळं ए एन एमचेच क्वेश्चन जे आहेत ते करा, ओके, जेवढं जमलं तेवढं. तर परत डोकं आणि मानेला रक्तपुरवठा करणारी धमनी वगैरे, तर तिचं नाव आहे कॅरोटीड आर्टरी जी आहे ती या ठिकाणी या डोकं आणि मानेला रक्तपुरवठा करत असते. परत जठरग्रंथीच्या पॅरिटल पेशी कशाचं स्त्रवण वगैरे करतात, तर जठरामध्ये वेगवेगळ्या पेशी आहेत, तर याच्यातल्या ज्या काही पॅरिटल पेशी आहेत त्या हायड्रोक्लोरिक ॲसिड याची निर्मिती वगैरे करत असतात, ओके. बाकी हे ट्रिप्सिन, पेप्सिन, म्युकस हे सगळे वेगवेगळ्या पेशी अंतर्गत, सॉरी पेशी म्हणण्यापेक्षा ग्रंथी अंतर्गत हे निर्माण होत असतात. त्यांची सगळ्यांची नावं वगैरे लक्षात ठेवा अथवा सर्च वगैरे करा. परत पुढं बघा, तर आता तुम्हाला ठाणे महानगरपालिकेमध्ये जो काही तुमचा सिलेबस आहे त्याला अनुसरून आमच्या टीमने एक मिशन प्रसाविका मार्गदर्शक नावाची बॅच लॉन्च केलेली आहे, ज्यामध्ये सध्याला पाच हजार प्लस एम सी क्यू जे आहे ते तुमच्या तांत्रिक घटकाचे आहेत. त्याच्यामध्ये अजून एक हजार अजून अपडेट झालेले आहेत. सो ज्यांनी कोणी घेतले नसतील त्या आजच्या तारखेमध्ये मकर संक्रांतीनिमित्त एक पस्तीस टक्के ऑफ आजच्या तारखेमध्ये आहे. जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं तुम्ही त्या ठिकाणी ही बॅच जॉईन करून घ्या. बाकी पुढं येणारेसुद्धा अपडेट ते सुद्धा एम सी क्यू मिळत जातील. सो या ठिकाणी इन्फॉर्मेशन आहे, पाहून घ्या. आणि जे काही प्रश्न आपण सोडवत आहोत ते सगळे आमच्या बॅचमधलेच आहेत. सो तुम्हाला जर वाटत असेल याच लेवलचे प्रश्न असतात तर अवश्य त्या ठिकाणी जॉईन करा. ही तर बॅच ए एन एमवाल्यांसाठीच आहे. सो बघा, तर हृदयाचा पेसमेकर कोणता आहे? तर हृदयाचा जो काही पेसमेकर आहे S V node sorry S A node जो आहे तो याला आपण हृदयाचा पेसमेकर वगैरे म्हणतो. परत ॲथेरोक्सोलो स्केलरोसिसमध्ये ना हां धमनीच्या भिंतींचा कोणता थर सर्वाधिक जाड वगैरे असतो अशा पद्धतीनं दिले. तर जो काही ट्युनिका इंटरना नावाचा झ थर असतो तो या ठिकाणी सर्वाधिक जाड त्या ठिकाणी असतो. परत नेत्रपटलाचा सर्वात संवेदनशील भाग वगैरे कोणता आहे? तर नेत्रपटलाचा जो काही सर्वात संवेदनशील भाग म्हटलं तर तुमच्या डोळ्यातला जो काही फोवी फोविया सेंट्रलिस नावाचा भाग असतो तो सर्वात संवेदनशील भाग असतो. परत शरीराचे संतुलन राखण्याचे काम कोणत्या ग्राहकामार्फत केलं जातं? तर शरीराचं जे काही संतुलन आहे ते स्पेशली करून ॲट्रिकल आणि सॅक्युले जे असतात ना याच्या अंतर्गत हे केलं जातं. लक्षात ठेवा, परत परत सांगतोय, जे काही स्टडी मटेरियल आहे ते अतिशय टॉप लेवलचं आहे, खूप साऱ्या विद्यार्थ्यांनी सिलेक्शन मिळवलेलं आहे. सो परत परत नका म्हणू की परीक्षेच्या समोर समोर म्हणण्यापेक्षा जेवढं लवकर होईल तेवढं आत्तापासून जर चालू केलात तर तुमचा परीक्षेपर्यंत संपूर्ण सिलेबस कव्हर होईल. अशा पद्धतीचा हा अभ्यासक्रम वगैरे किंवा स्टडी मटेरियलची बॅच वगैरे आहे. परत मांडीचा कोणता स्नायू कमरेच्या सांध्यामध्ये हालचाल करण्यास मदत करतो? तर जो काही याच्यामध्ये रेक्टस फेमोरिस नावाचा आहे तो जो आहे तो या कमरेच्या सांध्यामध्ये हालचाल करण्यास मदत वगैरे करतो. परत ब्लास्टोसिस्टच्या बाहेरील थर जो गर्भाशयाच्या भीतीला जोडलेला असतो तो कुठला आहे? तर याच्यामध्ये जो काही ट्रोफो ब्लास्ट नावाचा असतो ना तो जो थर आहे तो त्या ठिकाणी जोडलेला असतो. परत श्वसन केंद्र मेंदूच्या कोणत्या भागात स्थित असतं? तर श्वसन केंद्र जो आहे तो स्पेशली करून मेंदूच्या मेडुला या भागामध्ये स्थित असतं. परत सेरेबेलम, पोन्स, त्यानंतर थॅल्मस हे सगळे लक्षात ठेवा, जेवढं जास्त होईल तेवढं हे सगळे मेंदूचे कॉमन कॉमन भाग आहेत. परत आधुनिक नर्सिंगच्या संस्थापिका कोण आहेत? तर त्यांचं नाव आहे फ्लॉरेन्स नायटेंगल. ओके, यांचा जो काही जन्मदिवस आहे त्या दिवशी परिचारिका दिन म्हणून आपण सर्वत्र साजरा वगैरे करतो. पुढं प्रश्न आहे त्यावर. परत हॉस्पिटलमध्ये होणाऱ्या संसर्गाला काय म्हणतात? तर हॉस्पिटलमध्ये जो काही तुम्हाला संसर्ग वगैरे होतो त्याला तुम्ही काय म्हणता? नोसोकोमो कोमियल इन्फेक्शन जे आहे ते त्याला एक स काय त्याच्या पद्धतीनं एक आहे. ओके, परत संसर्गापासून मुक्ती म्हणजे काय? तर संसर्गापासून मुक्ती यालाच काय म्हणतात? ॲस्पेसिस या नावानं ओळखलं जातं, एक संकल्पना आहे ते. परत गॅस निर्जंतुकीकरणाचे दुसरं नाव वगैरे काय आहे? तर गॅस निर्जंतुकीकरणाचं जे काही दुसरं नाव आहे त्यालाच आपण काय म्हणतो? फ्युमिगेशन म्हणतो ना, फ्युमिगेशन. ओके, लक्षात ठेवा, हे सगळं निर्जंतुकीकरणाच्या पद्धती आहेत. ॲटोक्लोविंग, परत हॉट एअर स्टेरलायझेशन, याच्यामध्ये तुम्हाला जास्त करून त्याचं तापमान नेमकं काय असावं, कितपत असावं या पद्धतीचे प्रश्न विचारले जातात. परत बेड मेकिंगचं उद्दिष्ट काय आहे? तर बेड मेकिंगची जी काही रुग्णांना सुरक्षित आणि आरामदायक बेड उपलब्ध करून देणे, वॉर्डला नीटनेटके रूप वगैरे देणे, परत बेड सोर्स टाळणे वगैरे. तर हे सगळी जी आहेत ती उद्दिष्टे या बेड मेकिंगची असतात. परत क्लोज बेड, क्लोज बेड म्हणजेच काय, तर क्लोज बेड म्हणजेच स्पेशली करून त्याला आपण काय म्हणतो, रिकामा जो काही बेड असतो त्याला आपण ही संकल्पना असते. परत तपासणीचा मुख्य भाग कशाद्वारे केला जातो, तर तपासणीचा जो काही मुख्य भाग आहे ते कशाद्वारे करतात, तर त्याची स्पेशली करून फिजिकल एक्झामिनेशन किंवा शारीरिक तपासणी अंतर्गत हा एक मुख्य भाग त्या ठिकाणी ठरवतात. परत नर्सिंग प्रक्रियेच्या अंतिम भागाला काय म्हणतात, तर नर्सिंग प्रक्रियेचा जो काही शेवटचा भाग असतो तो म्हणजे मूल्यमापन, ओके, इव्हॅल्युएशन वगैरे. तर अशा पद्धतीचे हे प्रश्न आहेत, हे सगळे आमच्या स्टडी मटेरियलमधलेच प्रश्न आहेत. सो याच पद्धतीचे प्रश्न तुम्हाला ए एन एमला असतात. ज्यांनी ज्यांनी एक्झाम दिली असेल त्यांना कल्पना असेल, सो त्यांनी थोडं कमेंट करून द्या. या पद्धतीचे प्रश्न वगैरे तुम्हाला महानगरपालिकेच्या अथवा कुठंही एक्झाम वगैरे देत असेल तर त्या ठिकाणी उपयोगी पडतील. परत मृत्यूच्या समीप असलेल्या रुग्णासाठी आणि त्यांच्या कुटुंबांसाठी दिल्या जाणाऱ्या सहाय्यक आणि वेदनाशामक सेवा कोणत्या कार्यक्रमाशी संबंधित आहेत, तर स्पेशली करून हे हॉस्पिस केअर याच्याशी संबंधित असलेल्या या काही सेवा वगैरे आहेत त्या आहेत. परत जो काही तुमचा डॉक्युमेंटेशन असतं की फ्री स्टाईल पद्धतीला काय म्हणतात, तर त्यालाच नेरेटिव्ह चार्टिंग या पद्धतीनं म्हटलं जातं. ओके, त्याच्यामध्ये असं काही ग्राफ वगैरे नसतं. परत प्रथिन संश्लेषण कोणते अंगक जबाबदार वगैरे आहे, तर तुमच्या शरीरामध्ये जे काही प्रोटीन सिंथेसिस वगैरे होतं तर त्याच्यासाठी जबाबदार असलेलं घटक वगैरे कोणतं आहे, अशा पद्धतीचं आहे. तर लक्षात ठेवा, रायबोझोम्स जे असतात ना तर ते त्या ठिकाणी जबाबदार असतात. परत पुढं बघा, आठव्या क्रॅनियल नर्वचं कार्य कशाशी संबंधित वगैरे आहे अशा पद्धतीनं दिले. तर हे जे आहे ते आठवं नर्व काय करतं, तर तुमचं संतुलन ठेवण्याचं काम त्या ठिकाणी करत असतं. परत मऊ स्नायू ऊती कुठे आढळतात, तर हे जे आहे ते स्पेशली करून मूत्राशयामध्ये हे आढळत असतात. परत अर्भकाच्या कवटीतील सहा रचनांना काय म्हणतात, तर त्याला जे आहे ते फॉन्टेनल्स या नावानं ओळखलं जातं. लक्षात ठेवा, अगदी बेसिक बेसिक प्रश्न असतात, काही असं डिटेलमध्ये विचारलं जात नाही. जेवढं होईल तेवढं बेसिक लेवलचे करा, टॉपिक वाईज काढून दिलेले आहेत. जेवढं लवकरात लवकर होईल तेवढं लवकरात लवकर काय करा, कॉन्टॅक्ट करा. परत बायसेप्स हा कशामध्ये असतो, हातामध्ये असतं. परत कवटीत किती हाडे वगैरे असतात, तर कवटीमध्ये जवळपास बावीस हाडे असतात. ओके, सो नोट डाऊन करून घ्या. त्यानंतर मानवी हृदयाचं सर्वात वरचे जे दोन कप्पे असतात ते कुठले असतात, तर मानवी हृदयाच्या सर्वात वरचे कप्पे म्हटले तर त्याच्यामध्ये कशा कशाचा समावेश होतो, तर ॲट्रिया हे जे आहे ते याच्यामध्ये जे आहे ते असतो, लक्षात ठेवा. परत हृदयाच्या आतील स्नायूचा प्रकार कुठला, बाहेरील कशाला म्हणतात, परत त्याच्यामध्ये मायोकार्डियम, पेरिकार्डियम, परत त्याच्यामध्ये जे काही कार्डियम वगैरे आहेत ना, हे त्याचे स्तर आहेत बरं हृदयाचे, सो लक्षात ठेवा.
परत याच्यामध्ये काय दिलं की खालीलपैकी कोणते वनस्पती आणि प्राणी या दोघांच्या पेशीमध्ये आढळतात? तर स्पेशली करून जे आहे ते पेशीपटल जे असतं ना, तर याच्यामध्ये हे दोन्हीही आढळतात दोघांच्या पेशीमध्ये. परत मेंदूचा सर्वात मोठा भाग, मेंदूचा जो काही सर्वात मोठा भाग आहे तो कुठला? सेरेब्रम किंवा त्याला आपण काय म्हणतो? प्रमस्तिष्क त्या ठिकाणी म्हणतो. परत आयलेस आयलेट्स ऑफ लॅगरहॅन्स कोठे स्थित असतात? तर हे जे आहेत ते स्वादुपिंडात त्या ठिकाणी स्थित असतात. तर आजच्याला आपण इथंच थांबूयात. ज्यांनी कुणी बॅच वगैरे जॉईन केली नसेल लवकरात लवकर करा. असे खूप सारे प्रश्न आहेत, शंभर शंभर प्रश्न आहेत, कुठं कुठं हजार हजार क्वेश्चन्स आहेत, जे आवश्यक आहेत ते आम्ही तुम्हाला प्रोव्हाइड करून देऊ, काळजी नका करू. सो जेवढं जास्त होईल तेवढं लवकरात लवकर जॉईन करा आणि काही डाऊट वगैरे असतील तर अवश्य कमेंटद्वारे विचारू शकता. आणि सबस्क्राईब वगैरे केलं नसेल करून घ्या. आणि शेवटी तुमच्यासाठी एक प्रश्न वगैरे सोडतो, हां, त्याचं उत्तर मला कमेंट करून द्या. सोपा प्रश्न तुम्हाला सोडतो की याच्यामध्ये एच I V दूषित कचरा उत्पादने खालीलपैकी कशाशिवाय इतर घटकांनी निर्जंतुक केली जाऊ शकतात? तर याचं तुम्हाला उत्तर व्यवस्थितरित्या कमेंट करायचं आहे. आणि सबस्क्राईब वगैरे केलं नसेल करून घ्या. बाकी तुम्हाला भेटेन अशाच भागांसोबत. धन्यवाद.